आज Devendra Fadnavis तेवढेच क्रूर आहेत. सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, त्यामुळे aurangzeb आणि आणि Devendra Fadnavis यांचा कारभार एकसारखा आहे.
पहिलं आपलं अस्तित्व निर्माण करा, मग तुमच्या वक्तव्याला कोणतरी किंमत देईल. अस्तित्वहीन असणाऱ्या नेत्याच्या वक्तव्याला काडीची किंमत नाही.
aurangzeb हा क्रूर शासक होता. औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. स्वतःचा मोठा भाऊ जो संविधानाच्या विचाराचा होता, सेक्युलर विचाराचा, दाराशिखा याचा खून केला. नुसता खूनच केला नाही तर दाराशिखाचं मुंडकं कापून पूर्ण दिल्लीमध्ये फिरवलं. स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला, त्याच्यावर विष प्रयोग केला, त्याला मारून टाकलं. आणि सदाकदा धर्माचा आधार हा aurangzeb घ्यायचा. aurangzeb कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता. आज Devendra Fadnavis तेवढेच क्रूर आहेत. सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे, जिथे खासदारांच्या लेकीबाळी सुरक्षित नाही, हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा Devendra Fadnavis सारखाच आहे. त्यामुळे aurangzeb आणि आणि Devendra Fadnavis यांचा कारभार एकसारखा आहे.
Harshwardhan Sapkal यांनी पहिलं काँग्रेसरूपी कबर जी उद्ध्वस्त झालेली आहे महाराष्ट्रातनं, अस्तित्व दुर्बिणीतनं त्यांना शोधावं लागतंय. ते दौरा करतायत तर पाच पन्नास कार्यकर्ते पण एकत्र यायला अडचण झाली. त्याच्यामुळं पहिलं आपलं अस्तित्व निर्माण करा, मग तुमच्या वक्तव्याला कोणतरी किंमत देईल. अस्तित्वहीन असणाऱ्या नेत्याच्या वक्तव्याला काडीची किंमत नाही. त्यांच्या वक्तृत्वाला, त्यांच्या वक्तव्याला आमच्या नजरेत शून्य किंमत आहे. त्यांनी स्वतः प्रतिमा निर्माण करावी, पक्षाचं अस्तित्व निर्माण करावं, स्वतःचं नेतृत्व सिद्ध करावं आणि मग राणा भीमदेवी थाटाच्या घोषणा कराव्यात. आजच्या तारखेला त्यांचं वक्तव्य त्या ठिकाणी नजरेआड करण्यासारखंच आहे.